नमस्कार मित्रांनो, आपल्या Swami bhakti या आध्यात्मिक आणि ज्योतिष मार्गदर्शक चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मी आहे तुमचे नाव चॅनलचे नाव आणि आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर. मित्रांनो, जर तुमची रास तूळ लिब्रा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ माहितीपूर्ण नाही, तर तो उत्साह आणि सकारात्मकतेने भरलेला आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबर महिना संपताच तूळ राशीच्या जातकांसाठी एक अतिशय शुभ आणि आनंददायी संदेश घेऊन येत आहे. एक. नोव्हेंबर संपताच मोठी सकारात्मक बातमी. तीन प्रमुख क्षेत्रे. अँकर नोव्हेंबरचा शेवट आणि डिसेंबरची सुरुवात हा काळ तूळ राशीच्या ग्रहस्थितीत मोठा आणि सकारात्मक बदल घडवून आणत आहे. ही ऊर्जा तुमच्या जीवनातील तीन प्रमुख क्षेत्रांवर थेट परिणाम करेल. क्षेत्र एक, आर्थिक स्थिती सुधारणा आणि अनपेक्षित लाभ. अँकर मागील काही दिवसांत जर तुम्हाला पैशांची चणचण जाणवत असेल किंवा आर्थिक व्यवहार अडकून पडले असतील तर आता स्थिती बदलणार आहे. अडकलेले धनप्राप्ती. तुमचे अडकलेले पैसे परत मिळण्याचे मार्ग मोकळे होतील. व्यवसायाचे करार, नवीन मोठे कामाचे करार जुळून येतील, ज्यामुळे दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य मिळेल. अचानक नफा. काही जणांना अचानक धनलाभ किंवा अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. पारिवारिक मंगल बातमी. यासोबतच कुटुंबात अचानकपणे एखादी मंगल बातमी येईल. उदा विवाह, नवीन सदस्य, मोठी खरेदी, जी घरात आनंदाचे वातावरण निर्माण करेल. पडद्यावर आनंदी कुटुंबाचे, पैशांच्या प्रवाहाचे दृश्य. क्षेत्र दोन, काम, व्यवसाय आणि करिअरमध्ये मोठी संधी. अँकर नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ तुमच्या प्रगतीची आणि यशाची सुरुवात मानला जाईल. नोकरीत पदोन्नती. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची संधी किंवा पगारात वाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. इंटरव्ह्यूचा यश. जर तुम्ही नुकत्याच काही महत्त्वाच्या नोकरीसाठी इंटरव्ह्यू दिल्या असतील तर त्यांचा सकारात्मक प्रतिसाद लवकरच मिळेल. व्यवसायात वाढ. व्यावसायिकांना नवीन विश्वासू ग्राहक मिळतील, ज्यामुळे व्यवसायात मोठी वाढ दिसेल. तुमची मेहनत आता फळ देण्यास सज्ज आहे. मान सन्मान. कामाच्या ठिकाणी तुमचा मान सन्मान वाढेल आणि तुमच्या निर्णयांना महत्त्व दिले जाईल. क्षेत्र तीन, मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारणा. अँकर मित्रांनो, जेव्हा ग्रह आपल्या बाजूने असतात तेव्हा सर्वात मोठा फरक पडतो तो आपल्या ऊर्जेवर. जीवनात काही दिवस जाणवत असलेला थकवा, तणाव किंवा मानसिक अडथळे आता दूर होतील. तुम्हाला मानसिक आणि शारीरिक ऊर्जेमध्ये मोठी वाढ जाणवेल. या सकारात्मक ऊर्जेमुळे तुम्ही मोठ्या उत्साहाने नवीन कामांना सुरुवात करू शकाल. दोन. कुलदेवतांचे दर्शन. भाग्याचे दार उघडणारा महाउपाय. अँकर मित्रांनो, ही येणारी शुभ बातमी तुमच्यासाठी दीर्घकाळ टिकणारी ठरावी यासाठी ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग सांगतात आणि तो म्हणजे कुलदेवतांचे दर्शन. तूळ राशीसाठी हा काळ आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ आहे. कुलदेवतेची कृपा मिळाल्यावर काय होते? अडथळे दूर. तुमच्या आयुष्यातील मोठे अडथळे आणि कामातील विघ्न पूर्णपणे नष्ट होतात. भीती नाहीशी. मनातील नकारात्मकता आणि भीती नाहीशी होते आणि आत्मविश्वासात वाढ होते. नवीन मार्ग. तुम्हाला जीवनात नवीन आणि योग्य मार्ग दिसू लागतात. यशाचे दार. कुलदेवतेच्या कृपेने येणारी शुभ बातमी तुमच्यासाठी आणखी मोठ्या यशाचे दार उघडते.
पडद्यावर मंदिरात दीप लावलेले पूजेचे दृश्य. काय करावे? या काळात जर तुम्ही शक्य असल्यास आपल्या कुलदेवतांच्या मंदिरात जाऊन एक. कुलदेवतांचे दर्शन घेतले. दोन. एक शुद्ध तुपाचा दीप लावला. तीन. छोटासा भोग नैवेद्य अर्पण केला तर तुमच्या घरातील शांती, सौख्यात आणि भाग्यात निश्चितपणे वाढ होईल. तीन. आजचे शक्तिवर्धक वचन आणि उपाय नक्की करा. अँकर, आता वेळ आहे आजच्या शक्तिवर्धक वचनाची, जे तुमच्या मनात ऊर्जा भरेल. शक्तिवर्धक वचन. ज्याच्या मागे कुलदेवतांची कृपा आणि शुक्रग्रहाचे बल असते, त्याचे उत्तम भाग्य कोण थांबवू शकत नाही. आजचे उपाय नक्की करा. तूळ राशीवर शुक्रग्रहाचा प्रभाव असतो. या शुभ काळात शुक्रग्रहाला आणखी बलवान करण्यासाठी खालील उपाय नक्की करा. एक. पांढरे वस्त्र. शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचा वस्त्र किंवा रुमाल नेहमी आपल्याजवळ ठेवावा किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. दोन. सुगंधदान. शुक्रग्रहासाठी गरजूंना चंदन, अत्तर किंवा कोणताही सुवासिक सुगंध दान करावा. तीन. दीपदान. आपल्या कुलदेवतांच्या नावाने घरातील देवघरात एक छोटासा दीपदान नक्की करावा. हे उपाय तुम्हाला अधिक शुभ लाभ देतील आणि येणाऱ्या मोठ्या संधींसाठी तयार करतील. आउट्रो, समारोप आणि आवाहन. अँकर मित्रांनो, तूळ राशीसाठी येणारा काळ हा अमृतसिद्धी योग घेऊन येत आहे. सकारात्मक रहा आणि आपल्या कुलदेवतांवर विश्वास ठेवा. जर ही माहिती तुम्हाला खरी आणि उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या तूळ राशीच्या मित्रांना आणि परिवाराला शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यातही ही शुभ बातमी लवकरच येवो आणि कुलदेवतांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ. शुभ दिवस.